हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. हेअरफॉल थांबवण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी रोजमेरी वॉटर, रोजमेरी ऑइल यांचे हॅक उपाय हे खूप व्हायरल होत आहेत. बऱ्याच लोकांना ह्या उपायांमुळे खूप चांगले रिझल्टसुद्धा मिळालेत. त्यामुळे हा उपाय खरंच इतका उपयुक्त ठरतो का व हा उपाय करायचा कसा, आज आपण या व्हिडिओमधून हे जाणून घेऊयात. या उपायासाठी तुम्हाला फक्त दोन गोष्टी लागणार आहेत. नंबर एक, रोजमेरीची पाने व नंबर दोन, पाणी. That's it. आणि झालं तुमचं मॅजिकल हेअर वॉटर तयार. आधी रोजमेरी म्हणजे काय हे जाणून घेऊयात. तर रोजमेरी ही एक वनस्पती आहे ज्यामुळे हेअरफॉल थांबतो व केसांची वाढ व्हायलास मदत होते. बऱ्याच लोकांचे अगदी विरळ झालेले केससुद्धा याने वाढले आहेत. रोजमेरीचं तेलसुद्धा मिळतं, ते तुम्ही वापरू शकता किंवा मग घरच्या घरी रोजमेरी वॉटरसुद्धा बनवू शकता व ते वापरू शकता. ते कसं बनवायचं हे तुम्हाला सांगणार आहे. रोजमेरीची पाने ही तुम्हाला ऑनलाईन अगदी स्वस्तामध्ये आणि एकदम आरामात मिळून जातील, अवेलेबल होतील. रोजमेरी वॉटर बनवायचं कसं व ते वापरायचं कसं ते आपण पाहूयात. तुम्हाला काय करायचं आहे, पाच कप पाणी एका भांड्यामध्ये घेऊन त्यात पाच चमचे रोजमेरी लीव्स म्हणजेच पाने मिक्स करून या मिश्रणाला वीस ते पंचवीस मिनिट उकळून घेऊन नंतर ते थंड करून ते मिश्रण गाळून घ्यायचं व नंतर एका ट्रान्सपरंट प्लास्टिक स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. तुमचे रोजमेरी वॉटर हे वापरण्यासाठी एकदम तयार आहे. हे रोजमेरी वॉटर तुम्ही तुमच्या केसांच्या मुळावरती स्प्रे करून एक ते दोन मिनिट हलक्या हाताने मसाज करावा व शक्यतो रोज रात्री हे अप्लाय करावे, म्हणजे याचे चांगले बेस्ट रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. ॲटलिस्ट तीन ते चार महिने हे रोजमेरी वॉटर तुम्ही नियमित वापरल्याने खूप फायदा दिसून येईल. रोजमेरी वॉटर लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी शॅम्पू करण्याची गरज नाही. तुम्ही तुमचा रेग्युलर रुटीननुसार शॅम्पू करू शकता. हा उपाय करताना नियमित व पेशन्स ठेवून केल्याने तुम्हाला याचे चांगले रिझल्ट्स नक्कीच बघायला भेटतील. हा उपाय ट्राय टेस्टेड आहे व सर्वांसाठी उपयुक्त आहे. हा कोणीही आणि कोणत्याही वयामध्ये करू शकता. याचे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाहीत. सो फ्रेंड्स, सुंदर दाट केसांसाठी, केसांच्या वाढीसाठी, हेअरफॉल थांबवण्यासाठी हा उपाय नक्की करून बघा. तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.